अखेर ग्रामसेवकाचा बळी घेऊन उपोषण मागे. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील चालगणी गावच्या नागरिकांचा उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरखेडच्या समोर सुरू असलेल्या उपोषण मंडपाचा. आणि या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये अनेक लाभार्थ्यांना ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील आणि सरपंच या चौघांनी मिळून अनेक लाभार्थी नागरिकांना वगळले आणि ज्यांच्या घरात पाणीच गेले नाही अशा अनेकांची नावे यादीत घालून त्यांना लाभ मिळवून दिला असा आरोप नागरिकाकडून करण्यात येत असल्यामुळे आणि ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना लाभ न मिळाल्यामुळे नागरिक उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर आज उपोषणाला बसलेले होते. आणि याची दखल हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, उमरखेडचे आमदार किसनराव वानखेडे, जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांनी घेतले आणि प्रकरण समजून घेतले. त्याचबरोबर यामध्ये ग्रामसेवक दोषी असल्याचे जवळपास निष्पन्न झाले आणि त्याची त्वरित बदली करण्यात येत असल्याची आणि त्याची विभागीय चौकशी करावी अशा सूचना जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा यांनी आमदार किसन वानखेडे यांच्यासमोर दिली. यावेळी मंडपामध्ये उपविभागीय अधिकारी मुळे साहेब, तहसीलदार सुरटकर साहेब, त्याचबरोबर शेकडो नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा आणि आमदार किसनराव वानखेडे यांनी अग्निबाणला दिलेली प्रतिक्रिया आणि करण्यात येत असलेल्या कारवाईबद्दल जी प्रतिक्रिया दिली ते आता आपण जाणून घेऊया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
चालगणी वासियाचं या ठिकाणी उपोषण कालपासून चालू होतं. जी 15-16 ऑगस्टला अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमध्ये जे बाधित लोक होते या लोकांना बाजूला ठेवून ज्यांचं नुकसान नाही झालं अशांना ग्रामसेवकानं मली अशा पद्धतीने उपोषण त्यांचा होता. बाबतीत गटविकास अधिकारी यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली असून संबंधित ग्रामसेवकाची चौकशी करण्यासाठी आजच त्यांनी चौकशी समिती स्थापन करण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
त्याचबरोबर त्या ग्रामसेवकाचा चार्ज काढून आजच दुसऱ्या ग्रामसेवकाला त्या चार्ज देण्याचं सुद्धा झालेलं आहे. आणि नवीन या ग्रामसेवका माध्यमात ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या लोकांचा सर्वेक्षण त्या ठिकाणी करून त्यांना शासनाची नियमानं जी काही मदत आहे ती मदत देण्याचं या ठिकाणी ठरलं आणि त्या आमच्या विमान देऊ या ठिकाणी आपलं उपोषण सोडवबद्दल उपोषण करता या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांचे गावकऱ्यांची मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त.
15 ऑगस्ट 16 2025 उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी झाल्यानंतर पेनगंगा नदी असो, नदी पूर आला आणि नद्या काठच्या जमिनी असो की च्या काठची गाव असो, अनेक लोकांच्या घरापाणी गेलं, जमिनी खरडून गेल्या, पिकांचं झालं. अशा वेळेस ह्या ठिकाणी बैठक घेऊन तशा प्रकारच्या ज्याचं नुकसान झालं त्यांचा अहवाल तात्काळ सादर करण्यात सांगितले होते. परंतु त्यांनी येथे जो अहवाल तयार करून पाठवला आहे त्या ठिकाणी काही लोकांनाच्या घरामध्ये पाणी गेलं, परंतु त्यांना ठिकाणी कुठलीही मदत मिळाली नाही अशा प्रकारचं प्रकरण आलं आणि काही लोकांची नावं त्या ठिकाणी ज्यांच्या घरात पाणी सुद्धा गेलं नाही त्यांना काही रक्कम मिळाल्या ठिकाणी उपोषणकर्त्यांचा आरोप आहे. त्या अनुषंगाने बीडीओ साहेब आदेश दिले की संबंधित ग्रामसेवक तात्काळ बदली करावी आणि चौकशी त्यांनी दुसरा ग्रामसेवा आणि त्या ठिकाणी जाऊन सविस्तर पुन्हा अहवाल त्या ठिकाणी सादर आणि ज्यांचं खरोखर नुकसान झालं ना या ठिकाणी मदतीच पाहिजे अशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आल्या आणि काही उपोषणकर्ते त्यांना ह्या समजावून सांगितलं आणि त्यांनी सुद्धा ठिकाणी या प्रकारचं उपोषण या ठिकाणी.